राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rohan Madhavi. तर आज आहे गणपतींचा सातवा दिवस आणि आजच्या ब्लॉगला आपण सुरुवात करत आहोत. तर आजचा लुक माझा असा आहे, काही कुर्ता वेअर केला मी येलो कलरचा. तर सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. आता आपण थोड्याच वेळाने वरती जाऊ, बाप्पाचा हार वगैरे चेंज करू ना. मग आज ताई आले तर आज नाश्ता बहुतेक ताईच बनवेल, त्याच्यामुळे मला आराम आहे नाश्त्याला. तर ते भेटतो तुम्हाला आता थोड्याच वेळानंतर. आज गणपतीचा सातवा दिवस असून आपण जाऊ वरते. गाईज मी आलोय वरते आणि आता मी बाप्पाची तयारी करून घेता. तुम्ही बघू शकता बाप्पा. तर गाईज माझी बाप्पाची पूजा करून झालेली आहे आजची आणि मी तुम्हाला आजचा लुक दाखवता बाप्पांचा.
हे आई बाबा बघतान वाट तुझी गोये घराला.
आई बाबा बघतान वाट तुझी गोये घराला.
हो घेऊन आईलो पैठणी साडी तुला गोये सणाला.
घेऊन आईलो पैठणी साडी तुला गोये सणाला.
वाजत गाजत आणलंय देवाला शिव पार्वतीच्या बाळाला. वाजत गाजत आणलंय देवाला शिव पार्वतीच्या बाळाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला. चल गो चल बहिणी गौरी गणपतीचे सणाला.
ताई काय बनवायला घेतले डोसे? दद्दू खाशील ना डोसे? असू दद्दू आमचा उघडा आहे, आंघोळ नाही केली अजून त्यांनी. इकडे मस्तपैकी गरमागरम डोसे. चला तर आपल्याजवळ चटणीचा कॉन्ट्रॅक्ट आहे, आपण चटणी बनवून घेऊ पटकन ना मग देव बाप्पाला डोसे देऊ. तर गाईज इकडे आपली चटणी तयार होत आहे आणि तिकडे ताईने डोसे बनवायला घेतलेले आहेत. चटणीचा कॉन्ट्रॅक्ट माझ्यावरती होता. काय कलर आलाय बघा मस्त चटणी. तर आज ताई आल्यामुळे मला थोडाफार आराम आहे नाश्त्यासाठी. गाईज आत्या आलेली आहे. आत्या हाय कर, कशी आहेस?
मस्त.
कधी वसतीला मग?
संडेला.
संडेला ना? या या.
ते आत्याचा पण.
आई आले. बरेच ना?
हो, व्हिडिओ नको टाकू.
हाय हाय.
काय करता तुम्ही इथं?
बसले जण बघायला.
इकडे जेवण चालू आहे. ताई काय बनवलं? मिरची. आज जेवायला आहे काय आहे? हा मिक्स भाजी, वरण भात आहे. इकडे काय आहे? वांगा बट वांगा बटाटा ना, वांगा बटाटा. तर गाईज आज आहे जेवायला मिक्स बिरडा, वांगा बटाटा आणि डाळ भात, आणि डाळ भात आहे, वांगा बटाटा आहे, पापड, शेवई, मिरची, भात, वरण सगळं काही आहे. आणि आई आलेली आहे वरती, आजी आमची. चला तर तुम्हाला भेटतं आता थोड्याच वेळानंतर, जेवण झाल्याच्या नंतर भेटतं. सगळी बसल्याने तर आईसा. आई कशी आहेस? ताई काय करतो? आई कशी तब्येत? आवाज नाही आला. तर काय इथे चाललंय संध्याकाळच्या जेवणाची तयारी.
हा,
मी तुम्हाला दाखवता पाहुण्यांना बोलतो कामाला. अरे आज ताईनी ना मी मॅचिंग केले. ताई मॅचिंग केले आपण. भाकरी. ताईनी काय करायला घेतली? ताई
भाजी कापायला घेतली,
काय भाजी?
तोडली.
नको मला.
मी बघायला लागले.
ऍपल खा रहा है तू?
मीच करी मजा असते.
हा
लड्डू खाते.
दद्दू खाता ऍपल. तर तुम्ही बघू शकता आगरी कोळी भाकरी कशा मस्त या लाल चावलाचे. हा बोल.
मम्मी
दाखवलेला मम्मीने.
मम्मी चेन दाखवलं. मांडीवर बसले गणपती, शंकर आणि पार्वती. मांडीवर बसले गणपती, मुकू मुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
आई आलं हो ना, आईसा आले आहेत, मामा आणि आई आले. मी पटकन त्यांना दाखवता, मला बाहेर जायचं. दोन आई आले. आई बरेच ना मग टाकीन सगळ्यांना घेतले मी. तिकडे दादा बसले. हाय करो चलो.
बाई.
मग ब्लॉग मध्ये घेता तुम्हाला. चला मला जायचं. येतं का? तुझं काय काम आहे? आता संध्याकाळची आरती सुरुवात झाली आहे. मी आरतीला जातो वरती आणि मग तुम्हाला भेटतो. सावतार बघा काहीच आज. आणि आईसा आल्या नानकरच्या, म्हणजे आज मम्मीच्या आई आणि मामाना मामी आले.
चला तर तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट आरतीलाच.
जय देव
देव जय देव आषाढी कार्तिक
भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागे माझी स्नान ते करती, दर्शन घेण्या मात्र कैवल्य मुक्ती.
केशवाशी नामदेव माधवशी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जेवायला बसले. तर गाईज इकडे आज मके उकडलेत, तुम्ही बघू. तर गाईज कसे आहात तुम्ही सर्व? तर आता रात्रीचे दहा वाजलेत आणि मी हा ब्लॉग इथे सेंड करतो, कारण का सकाळी लवकर उठायचं आहे. आता जेवण झालं माझं, सगळे जेवायला बसलेत खाली, मी बाप्पाजवळच बसतो आणि आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज कंटाळा आलाय नुसता, मला बोलायला जमतच नाही आहे काही, कारण का आवाज चाललाय बसत आणि तब्येत थोडी डाऊन आहे, थकवा आलाय थोडासा. बाप्पा दूर करतील थकवा, त्याची काही चिंताच नाही आहे. आणि आज होता गणपतीचा सातवा दिवस आणि आज भरपूर पाहुणे आले ते. कोणाला घेतलं कोणाला नाही घेतलं, जे भेटले त्यांना घेतलं, जे नाही थांबले घाईवरती होते, काही पाहुणे जेवायला सुद्धा थांबले नाही, तसेच गेले. तर आज गणपतीचा सातवा दिवस होता. दिवस कसे चाललेत बाप्पांसोबत काहीच कळत नाही. असं वाटतंय की बाप्पा कालच आलते आणि आज सात दिवस पूर्ण झाले बाप्पांना येऊन. तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. मी वर्षभर या सणाची वाट पाहत असतो. आमच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतं, मला इतका आनंद होतो ना, म्हणजे पाहुणे येतात, देव येतो घरी, खूप बरं वाटतं, घर भरल्यासारखा होतो पूर्णपणे. नाही तर आम्ही घरामध्ये फक्त सहा माणसं, देव आल्यानंतर घरामध्ये खूप बरं वाटतं आम्हाला. आणि माझा सर्वात आवडता सण म्हणजे गौरी गणपती आणि बाप्पासाठी मी काहीही करायला तयार आहे, कारण का बाप्पा माझ्यासाठी खूप काही करतो, तो मला भरभरून प्रेम देतो, माझ्या पाठीशी नेहमी आणि सदैव असतो. त्यांनी माझी साथ कधीच सोडली नाही, वेळोवेळी माझ्यासोबत तो उभा राहिला आहे आणि त्याच्यामुळे मला बाप्पांची साथ आयुष्यभर, बाप्पांची साथ मला आयुष्यभर राहावं, माझ्यासोबत ते कायमचे आहेत असं मी मान्य करतो. आणि बाप्पा माझ्यासोबत आहेतच आणि मला खूप आवडतात बाप्पा. माझा लहान भाऊ, माझा मोठा भाऊ म्हणून मला त्यांनी सांभाळून घेतला आहे. माझ्या संकटामध्ये त्यांनी मला खूप साथ दिलेली आहे आणि मी वेळोवेळी वेळो.
आणि मी वेळोवेळी बाप्पाचे आभार मानतो, कारण का त्यांच्यामुळे जे काही आहे मी आज मी त्याच्यामुळेच आहे. त्यांनी खूप काही केलं आहे माझ्यासाठी आणि मी त्याचे उपकार कधीच विसरू शकणार नाही. कारण का आपण बोलतो ना की देव देव घरी आल्याने घर भरलेला राहतो, तर माझ्यासाठी माझा मोठा भाऊ घरी येतो दहा दिवसांसाठी आणि तो मला सपोर्ट करतो. माझ्यासाठी खूप आधार आहे माझा हा बाप्पा. आणि आमचा बाप्पा नवसाचा आहे, त्याच्यामुळे खूप लाड करतो आम्ही त्याचे. दहा दिवस त्याला नाही नाही ते प्रकार म्हणजे नको न पंचपक्वान्न माझ्या देवाला मी रोज देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यासाठी जेवढं काही करू तेवढं कमीच आहे. देतो तोच सर्व आम्हाला, पण आपली एक इच्छा असते ना, बाप्पाला हे करायचं आहे, बाप्पाला ते करायचं आहे. तो बिचारा काहीच खात नाही, पण एक त्याचा मान असतो आणि त्याला फक्त अगरबत्ती आणि दिव्याचाच मान आहे, दुसरा तो काहीच खात नाही. आणि खूप बरं वाटतं बाप्पा घरी आल्याने, मला खूप आनंद होतो, कारण का माझा सर्वात आवडता सण आणि सर्वात मोठा सण म्हणजे गणपती बाप्पांचाच. मी गेले दोन ते तीन महिने झाले मी गणपतीच्या तयारीला लागलो आहे. मुंबईला जाऊन सामान आणला बाप्पासाठी, नाही नाही ते केलं आणि आज ते सर्व घालून बाप्पा माझा मखरामध्ये बसलेला आहे. खूप बरं वाटत आहे मला बाप्पा घरी आहेत. असे वाटत आहे की हे दिवस कधीच जाऊ नये. चला तर भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. हीच गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. जर की माझ्या तोंडून काही चुकीचे शब्द निघाले असतील तर मला माफ करा. आणि बाप्पांचरणी माझी एकच इच्छा आहे की सर्वांना सुखी ठेव आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण कर आणि सर्वांवरती तुझा आशीर्वाद असाच राहू दे. बोला गणपती बाप्पा मोरया. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या दिवस आहे आठवा बाप्पाचा आणि आता जास्त दिवस राहिले नाही बाप्पाचे, तर उद्या आठवा दिवस आहे. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच कंटिन्यू राहा. Good night. आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. चला तर भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया.